काल झालेल्या वादळी पावसामुळे जालना शहरातला वीज पुरवठा खंडित झालेला आहे.
फॉल्ट झाला आहे सर?
केबल मॉइश्चराईज वगैरे झालेला आहे पावसामुळे. पावस काल वादळी पाऊस वगैरे झाले आहे, त्याच्यामुळे तो आतमध्ये इंटरनली केबल पंक्चर झालेला आहे तो.
किती वेळ लागेल याला साधारणतः?
याला वेळ सध्या आता फॉल्ट डिटेक्शन चालू आहे. फॉल्ट डिटेक्शन कुठल्या केबलमध्ये कोणत्या ठिकाणी पर्टिक्युलर फॉल्ट आहे ते काढणं चालू आहे आणि तो निघाला की लगेच चालू होऊन जाईल मग काही वेळात, तेवढा पार्ट रिप्लेस करू.
काम करण्याकरिता किती वेळ लागेल याचा निश्चित कालावधी सांगितला नसल्याने अर्धी रात्र अंधारातच काढावी लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काम युद्धपातळीवर सुरू असून अनेक तंत्रज्ञ या कामाकरिता वीज वितरण कंपनीने बोलावून घेतले आहेत. यामध्ये शाखा अभियंता, कार्यकारी अभियंता हे देखील इथे उपस्थित आहेत.